आता माल तसं आहे ना, हे असं कॅरेट शेवटचं माल तसा निघणार आहे.
याच्यापेक्षा दुसरा चांगला जरी माल असेल ना तरी त्याला पण 800ची पावती दिली नाही मी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 7 ऑगस्ट 2025, वार गुरुवार, सायंकाळचे वाजले जवळपास 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, ऑगस्ट महिना चालू झाला आहे. ऑगस्ट जवळपास आजची 7 तारीख आहे आणि बऱ्यापैकी आवक यायला सुरुवात झाली, दोन दोन लाईनी व्हायला सुरुवात आहे. बघू आजचे बाजारभाव काय राहता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. आर्यमान 108 शाहू या व्हरायटींचे जे बाजारभाव चालले ते आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर बघायला मिळतील. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, एक लाईक कमेंट करत जा, काही ना काही तरी कमेंट करत जा तुमच्याकडील बाजारभाव आणि लाईक करत जा मित्रांनो, त्याच्यामुळे आम्हाला थोडं बरं वाटतं व्हिडिओ बनवायला पण. धन्यवाद. किती लावले दादा शाहूचे? का हो? किती लावले शाहू? शाहूचे किती लावले?
750.
आणि आर्यमान
एवढं तेच लावलं.
सरलट लावले का?
हो.
ठीक. कुठले?
पन्हाळे.
तालुका?
पन्हाळे, चांदवड तालुका.
कुठला माल आहे?
बाहेरच.
आणि तो कोणता आहे?
अरे मग
शाहू आणि आर्यमान. याच्या आधी काय भाव दिला काल परवा?
850.
ठीक. आजची काय अपेक्षा आहे?
आता का हजाराची वाटायची पण माझा नाही ना.
ठीक. आले बाई, सांगा त्यांना रेट सांगा.
ते सांगतील ना आता.
बोला.
बोला ना. हा
काय भैया, काय लाव? 950 दोन का एक का? दोन का काय मागे 100 काय लो 100 रुपये.
600 लावा ना 1000. 65 आहे दोन एक वकल लावा ना 950 950.
माऊली
अजून काहीच नाही, आताशी आले, आताच आले.
अंबादास भाऊने किती मागितले?
अंबादास 770 म्हणतोय.
तुम्ही किती सांगितले?
800 रुपये. हा, या अंबादास भाऊ आहे ना.
900 लाव, 900. काय? नाही, 900 लाव.
व्यवहारात जोरात राहते त्यांचे का हो?
400 कॅरेट बरं का करून घे.
कुठले?
लावली उर्दू.
उर्दूळ.
400 कॅरेट.
आर्यमान
अरे
नाद नाही करायचं करून द्या.
असलं बोल. रक्षाबंधन टमाटे खाते नाही का?
मग उद्या तोडू नको काय? काय उद्या तोडायला बंद करू का? काय अंबादास उद्या गॅप देऊ का?
म्हणून म्हणलं उद्या गॅप देऊ का?
गॅप नका देऊ.
पण मग परत आम्हाला लगेच 3 गाड्या करायला लागतील अजून.
नाही ना, मग
कारण दररोज आता उद्याच एक गाडी वाढवावं लागणार.
800 रुपये
का बर?
इड ना तेच तिड
इडा लावून 800 लाव, इडा 800 लावून
इडा पावती देत नाही, तिडा पावती द्यायची राहते, इडा पावती नाही द्यायची राहत. तरी चौथा का पाचवा चक्कर आहे त्यांचे. 1 रुपया कमी नाही, सहावी ट्रिप आहे.
सहावी खोडे, सहावी ट्रिप आहे.
1 रुपयाच्या इकडं नाही का तिकडं नाही. इडा 800 द्यायची करून तिकडं 10-20 कमी करायचं पडतं, त्यापेक्षा ते करायचं कशाला?
किती मागितले हो? काय हो मागितले? हो माऊली नमस्कार. दिला का नाही? आपलीच आहे का?
काय ते 811 रुपये मागू राहिले. माल पहा ना तुम्ही.
811 मग दिला नाही का तुम्ही?
हा. 811 मी 800 रुपये मी त्यांना पण 900 सांगितलंय.
तुम्ही सांगितलं. हा बरं, माल लय जोरात आहे. कुठले?
कोकण जाव.
हे कोणतं आहे? आर्यमानच आहे ना?
अरे मान, अरे मान.
ठीक आहे. तुम्ही शेवट किती सांगितलं?
900 रुपये.
901. त्यांनी 800 पर्यंत मागितलं. ठीक.
आता एका उभे त्यांना 851 म्हणून राहिलो तरी नाही म्हणते.
डन लावून हो.
ए रईस, रईस.
डायरेक्ट तुझ्यासाठी हा फक्त, बाकीच्याला 650चे.
माल कुठला दादा?
जातो.
800 सुद्धा बाजार नाही अविनाश भाऊ. ए 800 सुद्धा बाजार नाही.
नाही मला ते
तू ले मारले तू मजा चल.
750 वरती नाही पुढे बाजार नाही त्यांनी जे व्हिडिओ काढायला असेल त्याची क्लिप पाहून घ्या.
किती लावले तुम्ही?
700.
700 रुपये.
काय लावायला पाहिजे?
900 लावले पाहिजे शेतकऱ्यांच्या अपेक्षा का हो? कुठले दादा?
येतात पिंपळास
लुक जोरात आहे बरं. दाढी वेडे रिक्षा मागितलं.
चाललं राहत आपलं.
किती मागितलं?
781 मागू राहिले.
कुठला माल दादा आपला?
डोंगरगाव.
विंचूर डोंगरगाव.
डोंगरगाव.
किती मागितलं?
त्यांनी 811 केले, त्यांनी 801 रुपये केले. तेव्हा ते 821 करतो, 800 रुपये लावतो मला.
तुम्ही किती सांगितले?
मी त्यांना 821 सांगितले त्यांना. तेव्हा 1 रुपये कमी करून होणार.
खाली होईल.
ते दादांना पण माहिती आहे का आपल्याकडे 1 रुपया कमी होत नाही.
होत नाही, पण मग आता द्या करून का.
हा, 10-20 रुपयाचा फरक आहे, जास्त काही विषय नाही.
काहीच नाही, आराम.
ते नाही होऊ शकत. मी सांगतो की पहिली पावती तुम्हाला 800च्या वरती दिली, मी 800ची पण पावती कोणाला दिली नाही अजून.
अहो पण आता माल तसं आहे ना, हे असं कॅरेट शेवटचं माल तसा निघणार आहे.
माल याच्यापेक्षा दुसरा चांगला जरी माल असेल ना तरी त्याला पण 800ची पावती दिली नाही मी. एवढा मार्केटमध्ये
farmasset karannikhade. अरे माने ना,
अरे माने थोडं व्यवस्थित लावा.
नाही, व्यवस्थित आहे ते.
नाही
तुमची इच्छा, जायचं असेल तर जाऊ शकता, नाही तिकडे 21 मध्ये जायचं आहे तर 21 मध्ये जा.
बोला बोला ना, अहो समोर बोला डायरेक्ट, काय अडचण नाही, आपण शेतकरी.
बोला ना, मोकळा बोला.
हा
10 रुपये म्हणजे 1 रुपया सुद्धा कमी होणार नाही. जे मी बोललो ना तेच बोल.
अहो पण मग 811 रुपयांनी डायरेक्ट खाली करू राहिले मला.
नाही होणार. बघ भाऊ, तुझी इच्छा, तुला जायचं असेल तर जाऊ शकतो, घे.
मी त्यांना 821 सांगितलं. नाही ना, मी काय सांगतोय, त्यांनी 811 रुपये केले, 1 रुपया कमी नाही होणार.
आपलं काम तसं नाही आहे.
21 करा फायनल.
नाही होणार, तुमची इच्छा, जायचं जायचं काही नाही.
21 करा, 21 करा.
नाही 11 गेले सर.
नमस्कार.
सचिव वाले बा.
811, 811,
हा मग कमी झाले का तुला बाबा?
10 रुपयाचा विषय.
विषय 10 रुपये फक्त ते दोन
10 रुपये नको इथे, 10 रुपये गेले. या बाय, 10ला 40 कटिंग आहे. 10 वाटे बरोबर 40 कटिंग.
ते मला म्हणते 811 1 रुपया कमी नाही.
तसं नाही हो, 10ला वाढले 40 कटिंग होतीलच ना मग आज बाबा.
ते म्हणते 10 रुपये, 1 रुपया कमी नाही होणार 811 मध्ये.
कोणते गुजरातचं काय जाऊ.
ये हे बघ,
गुजरातचं काम आहे, पण त्यांना लाल लागतोय.
कलर थोडा कमी चालेल आपल्याला, फक्त
माल माल
तुम्ही परत म्हणशाल, ऐका ना, तुम्ही परत म्हणशाल
किडका नको, माल जास्त मीडियम नको
माल मीडियम निघला मी गाडी घेऊन येईल, किडका निघला मी गाडी घेऊन येईल.
कचरट आला.
बस चालेल, मग काय हरकत नाही आम्हाला.
पण ऐका, कलर मध्ये तुम्हाला 19-20 करायला लागणारच, नाहीतर तुम्ही गेल्यावर म्हणशाल असं असंच लाल पाहिजे, लय
हा कलर चालेल आपल्याला, नाही नाही,
अरे बाबा, पाती बोट सारखे नाही, थोडंफार इकडे तिकडे होत आहे
कचरट आणलं.
कलर मध्ये आपण कॉम्प्रोमाइज करतो, बाकी दुसरा
ना. जायला भाऊ
बाकी तुम्हाला किडका टिपका एक दिसणार नाही डायरेक्ट.
किडका नाही पाहिजे.
जा.
चलो बस.
चला.
कुठला माल आहे? शेतकरी तिकडेच आहे.
किती
कुठले काका?
तुला माहिती, तुला एक तर कमी करता येते.
चला तुम्ही
त्याच्या पावती
एकदा गाडी खाली करा. ऐका, गाडी खाली झाल्यानंतर मला फोन करा या नंबरला. का योगेश भाऊ गाडी कशी खाली झाली फक्त पहा.
माला ते ना माला
तुमचा 1 रुपया कमी झाला ना मग मला बोला.
निघासारखा मालच नाही बर का माल
मग मी तेच सांगू राहिलो. फक्त माल साफ द्या, वजन द्या 20 किलो, पलटी मारा जा.
नाही बर. फायनल 831 रुपये असेल तर लावा, नाही तर जा.
जायचं असेल तर
नाही
देईल वळून, मग तिकडं कमी करेल ते चालेल.
कमी करायसारखं काहीच नाही ना, वजन नाही, टिपका नाही, किडका नाही, असं नाही.
मग हे डॉक्टर ठेवा
कमीच बोलूच नका का काका.
म्हणजे हो राहिले का?
हं?
हो राहिले का? होत असेल देतो करून.
नाही ना, तसं नाही ना, मग तर माल तसं आहे ना, माल गॅरंटीचा म्हणून तुम्हाला सांगतो ना.
हो ते का जरा 11 करून जा.
बड़े मैं जाओ, तुम जाओ, वो आदमी को
811. काय भाव मागितले आज? 750 पर्यंत मागितले. दिला नाही का माझं? किती सांगितलं?
800 रुपये.
तुम्ही 800 सांगितले. ठीक आहे. अरे माने ना आपली व्हरायटी.
अरे मान.
ओके, चालेल.
850 रुपये.
माहिती काय भाव?
बोला ना तुम्ही.
750, 760 रुपये लावू. 70 मध्ये जायचं.
841 करा. आता एक काय, आता एक
मार्केट नाही, मार्केटही नाही.
मग चालूच आहे ना आता माल तसा.
आर्यमान.
अरे मग.
आर्यमान टॉपला आहे सध्या का?
मग.
आता मला आम्ही तुम्ही करून आणताय, आम्ही दररोज पाहतो, नंबर वक्कर पाहतो.
बरोबर आहे ते. 841.
780.
मला कलर आहे ना, कलर माल पाहा ना तुम्ही.
780 मध्ये कटती कुडती काही नाही, कॅरेट मध्ये पलटी करायची तुला तर.
रोखठोक.
हा.
कुठला माल आहे काका?
नांदगाव.
नांदगाव. कुठं आलं?
निफाडमध्ये,
ठीक. तुम्ही किती सांगितले?
841.
त्यांनी किती लावले?
मीटिंग नाही दादा.
कटिंग नाही, कटिंगला मालच नाही तसा. मग कटिंगचा मालच नाही तसा ना.
हा, तेच.
कटिंगला माल पाहा ना कसा आहे.
780 रुपये लागा केला का नाही?
780.
हा.
नाही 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 होणार.
ये लेना है क्या?
या तुमको पोजीशन का मालूम है, क्या बिक रहा है क्या?
क्या है आगे पोजीशन, क्या है, क्या चालू है पोजीशन?
चालू आहे ना 41 चालू आहे.
भाड़े पे चल रहे सिर्फ.
क्या बोल रहे?
कोणती गाड्या काय चालूच आहे ना आता रेट.
शिंदे बाहेर आर्यमान. किती लावली भाऊ? 770.
गाडा माहिती ना तुला?